माजी खासदार संजय काका पाटील यांची आमदार रोहित पाटलांवर नौटंकी करण्याची टीका. SANGLI जिल्ह्यातील तासगाव येथे राष्ट्रवादीचे नेते माजी खासदार संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात मोठ्या संख्येनं लोक बैलगाड्या, शेळ्या, मेंढरे अशा विविध जनावरांना घेऊन ट्रॅक्टरसहित आंदोलनात सहभागी झाले आणि यावेळी अधिकाऱ्यांनी विरोधकांनी लाक्षणिक उपोषण केलेलं होतं. आपणही असंच करा असा सल्ला देणाऱ्या अधिकाऱ्याला सांगितले की बाबांनो, नौटंकी करणे आमच्या रक्तात नाही, असे माजी खासदार संजय काका पाटील यांनी दोन दिवसांपूर्वी झालेल्या आमदार रोहित पाटील यांच्या आंदोलनावर टीका केली आहे.
शेतकऱ्याचं दरवर्षी दोन अडीच लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट, त्याची मजुरी जाते, त्याची खतं जातात, औषधं जातात, मायक्रोन्युट्रिएंट जातात आणि अशा सगळ्या गोष्टीवर होणारा खर्च आणि निसर्गाचा लहरीपणा, अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टी यामुळं सगळा बागायत शेतकरी आणि जिरायत शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. मी मगाशी आपल्याला सांगितलं की या काँग्रेस कमिटीच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूला ती काँग्रेस कमिटी आहे, तेव्हा आपल्या वाडवडिलांनी पहिल्यांदा ब्रिटिशाचा ध्वज या ठिकाणी उतरवला. आज कुठला बाजार नाही, बाजारामध्ये आपण यावं आणि आपण त्या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून लोकांना पब्लिसिटी करावी हा उद्देश नाही. काही अधिकाऱ्यांचे मला फोन आले, फोनवर सांगितलं, नवे अधिकारी होते, त्यांनी सांगितलं संजय काका विरोधकांनी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलंय, तुम्ही तसंच करा. अधिकाऱ्यांना मी सांगितलं, बाबांनो नौटंकी करणं हे आमच्या रक्तात नाही. अरे ज्या लोकांनी मला वाढवलं, ज्या लोकांनी मला राजकारणात आणि समाजकारणात शक्ती दिली, ते घाबरून बसण्यासाठी नाही, ते लढण्यासाठी दिलेले आहे. तेव्हा माझी आपल्याला विनंती आहे की हा लढा आपल्याला अतिशय ताकदीनं पुढे न्यायचा आहे. अतिवृष्टीमुळे, अवकाळी पावसामुळे आपलं गेले पाच सहा वर्ष निसर्गाच्या लहरीपणामुळे आपण या ठिकाणी नुकसानी घेत चाललोय. काय अवस्था आहे, द्राक्ष बागेच्या काड्या आहेत, सोयाबीन आणलंय, उडीद आणलंय, कडधान्य आणले, सगळी केट झालेली अन्नधान्य आहेत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.